इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबराविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजावर गुन्हा नोंदवून कारवाई करण्यासाठी चिपळूण तालुका मुस्लिम एकता मंचातर्फे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले व मुस्लिम समाजातल्या इतर व्यथाही मांडण्यात आल्या. यावेळी सलीम कासकर, नाझीम अफवारे, लियाकत खतीब, इम्तियाज मुकादम, शाहनवाज शाह, शौकत मागझनकर, अखलाक मेहर, करामत मिठागरी, बशीर फकीर, मोहम्मद फकीर, मुराद अडरेकर, अजमल दलवाई, आशिक हमदुले, अमीन परकार, समीर काझी, जफर कटमाले, इम्रान कोणकरी, शादाब फजलानी, मुबीन गोठे, बरकत पाते, जहीर कुंडलिक, रियाज खेरटकर, हिदायत भाई, हाफिज यासीन बरमारे, कमाल हमदुले, अफजल कच्ची, अर्शद शेख आदी 60 ते 70 मान्यवर उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
आज चिपळूण येथून मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी एकत्र आले होते. त्यांनी चिपळूणमधल्या विविध समस्यांची चर्चा या ठिकाणी केली आणि मीही त्यांना विस्तृत अशा स्वरूपाचं त्यांची चर्चा केलेली आहे. मी या ठिकाणी ग्वाही देतो की चिपळूणवरती आमचं सातत्यानं लक्ष आहे. योग्य ती प्रकारची कायदेशीर कारवाईसुद्धा वेगवेगळ्या प्रकरणामध्ये केली जाते. आणि मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, चिपळूणचं खास करून मला या ठिकाणी अभिमान वाटतो की ज्या परिस्थितीची, ज्या पद्धतीची सामाजिक सलोखा, ऐक्य ज्या पद्धतीने ठेवलं जातं, त्याचा आदर्श खरं तर पूर्ण महाराष्ट्रभर घेतला जावा अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि मला खात्री आहे की पुढील कालखंडामध्ये सुद्धा समाज बांधव आपल्या शहराची जी धार्मिक ऐक्य आहे ते कायमस्वरूपी जपतील. आपल्या एकमेकांच्या सुखदुःखामध्ये, एकमेकांच्या धार्मिक उत्सवांमध्ये सगळे सहभागी होतील अशा प्रकारचे आशावाद व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.